नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी ना कधी हा प्रश्न नक्की पडला असेल की श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे नक्की कोण किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांना कसे ओळखावे. तर मंडळी, आपल्या प्रत्येक दुःखात जे आपल्या पाठीमागे उभे असतात, आपल्या खांद्यावरती ज्यांचा हात असतो ते स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे, आपल्याला अडचणीतून मार्ग दाखवणारे जे असतात ते श्री स्वामी समर्थ. आपण काहीतरी मागतो आणि आपल्याला ते लगेच मिळते, ते देणारे श्री स्वामी समर्थ. कोणतेही संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर तुमच्या मदतीला जे धावून येतात ते श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्मरण करताच जे तुमच्यासमोर उभे राहतात ते स्वामी समर्थ. तुमच्या प्रत्येक समस्येवरचा तोडगा म्हणजे स्वामी समर्थ. आपल्या भक्तजनांच्या अनंत चुका जे आपल्या झोळीमध्ये घेतात ते स्वामी समर्थ. ज्यांना जन्मही नाही आणि अंतही नाही ते श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे असे सांगणारे श्री स्वामी समर्थ.